नमस्कार, Aaradhana Properties, मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहरामध्ये एक one B H K flat बघणार आहोत. कुडाळ मार्केट पासून अगदी दोन मिनिटावर आहे चालत हा पोस्ट ऑफिसच्या इथे. तर आपण आज बघायला सुरू करूया आपला वन बी एच के चा सहाशे स्क्वेअर फूट असलेला फ्लॅट. आपण बघतोय एंट्रन्सला डोअर मधून आत आलो की आपल्याला पहिला लागतोय तो हॉल आहे. मोठा हॉल आहे ह्याला दिलेला. आणि रिसेलचा जरी फ्लॅट असला तरी पूर्णपणे मेंटेन फ्लॅट आपल्याला दिसतोय. तर ह्या बाजूला आपण बघितलं तर एक ओपन टेरेस आपल्याला ह्या बाजूला उपलब्ध आहे. वरती पत्र्याची शेड पण केलेली आहे प्रॉपर, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम आपल्याला इथे स्टोअर वगैरे करण्यासाठी येऊ शकणार नाहीये. तर हॉललाच लागून आपल्याला एक अटॅच बाल्कनी आहे या बाजूला, त्याला पण एक चांगली स्पेस आहे बाल्कनीला आपल्याला दिसेल. तर आपण हॉलला लागून असलेली बाल्कनी बघितलीच आहे. तर आता आपण पुढे येऊन किचन बघूया आपलं कसं आहे ते. प्रॉपर आपल्याला एल शेप मध्ये ओटा दिसतोय. वरती आपल्याला सामान ठेवायला एक चांगला लॉफ्ट आहे. तसंच एक्झॉस्ट फॅनची पण प्रोव्हिजन केलेली दिसते. तर आपण बघितलं तर इथे आपला रेफ्रिजरेटरचा पण पॉइंट आहे आणि वरच्या बाजूला पण सामान ठेवायला एक चांगल्या स्पेसने लॉफ्ट दिलेलाच आहे. तसंच समोरच्या बाजूला पण बघतोय आपण टॉयलेट बाथरूमच्या वर पण एक चांगली स्पेस आपल्याला उपलब्ध आहे. तर ह्या बाजूला आपण बघितलं तर वॉश बेसिंग आहे. त्याच्या पुढेच आपण जर बघितलं तर आपल्याला बाथरूम आणि ह्या बाजूला टॉयलेट उपलब्ध आहे. इंडियन टॉयलेट आपल्याला दिलेला आहे. तर टॉयलेट बाथरूम बघितल्यानंतर आपण आपली बेडरूम बघूया वन बी एच के ची. आपल्याला बघितलं तर व्यवस्थित बेडरूम इथे दिसते आहे आणि दोन लॉफ्ट आहेत आपल्या बेडरूमला, त्याच्यामुळे सामान ठेवण्यासाठी पण काहीच प्रॉब्लेम बेडरूम मध्ये येणार नाहीये. तसंच बेडरूमला पण अटॅच आपल्याला फ्रंट व्ह्यूची बाल्कनी दिसते.
जिथून आपली कुडाळ बाजारपेठचा रस्ता आपल्याला दिसेल समोर. तर आपण आपला पूर्ण फ्लॅट फिरून बघितलाय. सदर फ्लॅट आपला तिसऱ्या मजल्यावर आहे, लिफ्ट नाही आहे. आणि फ्लॅटचं जर प्रॉपर्टीचं एज जर म्हणायला गेलं तर वीस वर्ष झालेली आहे त्या प्रॉपर्टीला. तर तिसऱ्या मजल्यावर आपला फ्लॅट आहे, सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहेच. जर ही प्रॉपर्टी तुम्हाला खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपण निश्चित व्हिजिट बुक करू शकता. आणि इथनं जवळचे या फ्लॅट पासून जर ठिकाणं म्हणायला गेलात तर कुडाळची बाजारपेठ अगदी आपल्याला दोन किलोमीटरवर आहे. कुडाळचं रेल्वे स्टेशन पण अगदी आपल्याला पाच ते सात मिनिटावर इथून उपलब्ध आहेच. तर ह्या फ्लॅट पासून जवळचे जे ठिकाणं आहेत ते आपली कुडाळची बाजारपेठ अगदी दोन मिनिटावर आपल्याला उपलब्ध आहे. म्हणजे आपण फ्लॅट मधून खाली उतरलं की आपण डायरेक्ट बाजारमध्ये जाऊ शकतो. आणि कुडाळचं रेल्वे स्टेशन अगदी आपल्याला इथून सात ते दहा मिनिटावर उपलब्ध आहे. तर या फ्लॅटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलेलं आहे ते अगदी साडे बावीस लाख आहे. Stamp duty registration charges separate आहेत, साडे बावीस lakh stamp duty registration charges separate असं हे व्हॅल्युएशन आहे. तर या फ्लॅटची तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेलेच आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्हिजिट निश्चित बुक करू शकता. आणि पाण्याची सोय म्हणायला गेलात तर आपल्याला विहिरीचं चोवीस तास पाणी इथे उपलब्ध आहे आणि ओपन पार्किंग एरिया आपल्याला आहे.